अज्ञानी जीवाला या साऱ्या मानवाला, अज्ञानी जीवाला या साऱ्या मानवाला, ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. एक देव आहे जगी झाली मला जाण, संताच्या वचनाने दिले पटवून. एक देव आहे जगी झाली मला जाण, संताच्या वचनाने दिले पटवून. भेद सार गेलं ज्ञान प्राप्त झालं, भेद सार गेलं ज्ञान प्राप्त झालं, शास्त्राच्या वाणीने पटवलं, शास्त्राच्या वाणीने पटवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. जाणून घेता त्या सद्गुरूची खून, अंधश्रद्धा सारी या गेली या पळून. जाणून घेता त्या सद्गुरूची खून, अंधश्रद्धा सारी गेली या पळून. कृपा केली थोर या सद्गुरूनी फार, कृपा केली थोर या सद्गुरूनी फार, 84 फेऱ्यातून सोडवलं, 84 फेऱ्यातून सोडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. जीव शिव एक झाले येता गुरुचरणी, अनुभव सांगितले जगन्नाथानी. जीव शिव एक झाले येता गुरुचरणी, अनुभव सांगितले जगन्नाथानी. स्रोत झाले आज या भक्तीचे हे काज, स्रोत झाले आज या भक्तीचे हे काज, गुपित मला देवाचं पटवलं, गुपित मला देवाचं पटवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. अज्ञानी जीवाला या साऱ्या मानवाला, अज्ञानी जीवाला या साऱ्या मानवाला, ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं. ब्रह्मज्ञानी सोन्यानं मडवलं, माझ्या सद्गुरूने जीवन घडवलं.